लोकसभा निवडणुकांमध्ये राज्यात महायुतीला मोठा धक्का बसण्याचं महत्त्वाचं कारण ठरलं उशिरा जाहीर जाहीर केलेली उमेदवारी. अनेक ठिकाणी महायुतीत रस्सीखेच होती आणि उमेदवार जाहीर झाले नाही लवकर. मात्र महाविकास आघाडीने उमेदवार लवकर जाहीर करत प्रचारात आघाडी घेतली होती आणि आता विधानसभेसाठी सुद्धा महाविकास आघाडीच्या हालचालींना वेग आलाय. जो जिंकणार त्याची जागा असं सूत्र वारंवार महाविकास आघाडीचे नेते सांगतायत. महायुतीत जागा वाटपाचा तिढा सुटत नसताना दुसरीकडे मविआच्या घटक पक्षांनी हक्काच्या जागांवर उमेदवारांची चाचपणी करून उमेदवार जवळपास निश्चित केल्याचं समजतं. काय घडतंय या निमित्ताने महाविकास आघाडीत आणि महायुतीत, पाहुयात आजच्या JM Vishesh. Lok Sabha निवडणुकीत दणदणीत कामगिरी करणाऱ्या महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि आता पुन्हा जोमाने महाविकास आघाडी विधानसभेच्या तयारीला लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने मोर्चे बांधणी केली आहे आणि आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकीत कोणत्या जागांवर दावा सांगायचा यासाठी मविआतील तिन्ही पक्षांची चाचपणी सुरू होती. या प्राथमिक चाचपणीनंतर मविआने विधानसभा निवडणुकीत जागा वाटप कसं होणार हा तिढा काही अंशी सोडवलाय. ज्या हक्काच्या जागा तिथे आहेत, जिथे तो पक्ष मजबूत आहे आणि सहज सुटणाऱ्या जागा आहेत त्या जागांवर उमेदवारही जवळपास निश्चित झाल्याचं समजतं. ज्या मतदारसंघांमध्ये ज्या पक्षाची ताकद जास्त आहे तिथे मतदार तिथे तो उमेदवार दिला जाणार आणि यावर महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचं एकमत झाल्याचं समजतं. नुकतंच सिल्वर ओकवर या संदर्भात बैठक संपन्न झाली आणि या बैठकीत जागा वाटपाच्या या सूत्रासंदर्भात एकमत झालेलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मविआकडून समन्वय समितीही तयार केली जाणार आहे. या समन्वय समितीकडून सर्व विधानसभेच्या जागांचा आणि उमेदवारांचा आढावा घेतला जाणार आहे आणि त्यानुसार जागा वाटप होणार आहे. तर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीने राज्यामध्ये दणदणीत विजय मिळवला आणि त्यांचा आत्मविश्वास आता वाढलेला आहे आणि त्याचमुळे आता विधानसभेसाठी महाविकास आघाडी जोमाने कामाला लागली आहे. महाविकास आघाडीची आता विधानसभेसाठीची रणनीती काहीशी लोकसभेसारखीच असणार आहे, कारण की लोकसभेमध्ये त्यांना चांगलं यश मिळालं. दरम्यान विधानसभेसाठीची महाविकास आघाडीच्या रणनीतीतले महत्त्वाचे मुद्दे नक्की काय असू शकतात यावर एक नजर टाकूयात.
तर जागा वाटप आणि उमेदवारांची नावे लवकरात लवकर जाहीर करणे, आघाडीत असलेले मतभेद विसरून कामाला लागणं, घटक पक्षांच्या विरोधात बोलणं टाळलं, हक्काच्या जागांवर चाचपणी करून उमेदवार निश्चित करणे, जिंकण्याची कुवत असलेलाच उमेदवार प्रत्येक ठिकाणी देणे आणि उमेदवाराला सर्व घटक पक्षांनी मदत करणे. तर आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात गेल्या आठवड्यामध्ये भाजपाचं मंथन आणि शिवसेनेची वर्षावर बैठक झाली. त्यानंतर आता अजित पवारही चांगलेच सतर्क झाले. या आठवड्यात अजित पवार हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीला गेले होते आणि लवकरात लवकर जागा वाटपाचा निकाल काढा असं त्यांनी सांगितल्याचं सूत्रांनी सांगितलंय. महायुतीतही जागा वाटपावरून रस्सीखेच सुरूच आहे. लोकसभेत उशिरा उमेदवार दिल्यामुळे बसलेला फटका पुन्हा बसू नये यासाठी आता लवकरात लवकर जागा वाटप करणं आणि लवकरात लवकर उमेदवार घोषित करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि महायुती झालेल्या सर्व प्रकारावरनं काय धडा घेऊन लवकरात लवकर उमेदवार देणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर अमित शहा यांच्या भेटीदरम्यान अजितदादांनी जागा वाटपाची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा अशी मागणी रेटली. लोकसभेसारखेच जागा वाटपाचं गुऱ्हाळ न लांबवण्याची आग्रही मागणी अजित पवारांनी केल्याचं समजतंय. दरम्यान आता महायुतीतल्या पक्षांनी किती जागांवर दावा सांगितलेला आहे यावरही एक नजर टाकूयात. तर विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, त्यापैकी भाजपाने दावा सांगितलेला आहे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागांवर, शिवसेनेने दावा केलेला आहे शंभर जागांवर आणि राष्ट्रवादीने दावा केलेला आहे ऐंशी ते नव्वद जागांवर. तर विधानसभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सेंच्युरी प्लॅन केलाय. शिवसेनेने महायुतीत शंभर जागांवर दावा केलाय. या शंभर जागा लढवण्यावर शिवसेना ठाम आहे आणि त्यासाठी राज्यभरात शिवसेनेकडून शंभर विधानसभा निरीक्षकही नेमले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. लोकसभेसारखाच विधानसभेमध्ये फटका बसू नये याची काळजी आता महायुतीतले सर्वच पक्ष घेत आहेत. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेची बैठक घेतली आणि यामध्ये आगामी निवडणूक आणि पक्षबांधणीवर चर्चा केली. यावेळेस मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना काही सूचना केल्यात, पाहूयात.
सरकारी योजना सर्व मतदारसंघात पोहोचवा. पक्षात नवे सदस्य येतील यावर भर द्या. सदस्य नोंदणीवर भर द्या. शिवसेना युवासेना महिला आघाडी पद नेमणूक करा. प्रत्येकाने आपल्या मतदारसंघावर लक्ष द्या आणि सरकारची कामं आणि योजना लोकांपर्यंत पोहोचवा. तर यावेळेस महायुतीतल्या घटक पक्षांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करू नये यासाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी शिवसैनिकांना सूचना दिलेल्या आहेत. पाहूयात. महायुतीत कोणताही बेबनाव होणार नाही याची सर्व काळजी घ्या. युती असल्यामुळे एखाद्या वेळेला जागांची अदलाबदल करावी लागेल, पण जागेची अदलाबदल झाल्यास मनाची तयारी ठेवावी लागेल. आपल्या मित्रपक्षांच्या उमेदवारांनाही चांगलं सहकार्य करा. तर भाजपाने सुद्धा एकशे साठ ते एकशे सत्तर जागांवर दावा केलेला आहे आणि तिथल्या कार्यकर्त्यांनी, भाजपाच्या कार्यकर्त्यांनी काय मागणी केली पाहूयात. नेत्यांचा महायुतीत भाजपाने एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा लढवण्याचा आग्रह. जेवढ्या जास्त जागा तेवढ्या अधिक फायदा होईल असं कार्यकर्त्यांचं मत आहे. त्यासाठी लोकसभा निवडणुकीचा दाखलाही देण्यात आला. लोकसभा निवडणुकीत जास्त जागा लढवल्याचा फायदा झाल्याचा दावा केलेला आहे. तर महायुतीत तीनही पक्षांमध्ये जागा वाटपासंदर्भात रस्सीखेच सुरू आहे आणि या निमित्ताने महायुतीसमोर मोठी आव्हानं निर्माण झाली आहेत. काय ते पाहूयात. महायुतीतला जागा वाटपाचा प्रश्न लवकर निकाली काढणे, शक्य तितक्या लवकर उमेदवार घोषित करणे, घटक पक्षांविरोधात बोलणं टाळणे, महायुतीत संघर्ष होणार नाही याची काळजी घेणे आणि उमेदवार जिंकण्यासाठी सर्व सहकारी पक्षांनी मदत करणे. यासह JM Vishesh मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.